नेमकं प्रकरण होतं तिथे काय नेमकं घडलेलं होतं त्यावेळेस तुझ्यावरती दबाव कशा प्रकारे निर्माण केला मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलो गोळ्या भेटले नाही तू मेडिकलला गेलतो हां मेडिकलला गोळ्या नाही मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारा हा मा किती रुपये किलो आहे तो बोलतो मला मराठी येत नाही मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला तो बोलतो दहा वर्ष महाराष्ट्र राहतो ते कशाला तू बोलतो बोलो, मी बोलो मराठीत मी मराठीतच बोलणार मग असा वाद वाद आला घरी चाललेलो मी परत त्यांनी परत मला बोलवला त्यांनी बोलून मग बोलतं हे लढक आता बोलता असा असा बोलायला लागला मी मला मी मराठीतच बोलणार तो बोलतो मेरको मराठी आता ना हिंदी मी बोल बोलतो हिंदी मी असं आस्ते असते दहा पंधरा जणं जमले परत त्यांनी कोणाला जर बोलवलं तर चष्मावाला काय का होतं मला पण माहीत नाही त्यांनी बोलवला हे कॅला मग असते असते पन्नास जण जमायला लागले तो बोलतो तू हिंदी मी बोल बोलता आमकं मराठी नाही येतं आमकं मराठी नाही आता हिंदी मी बोल बोलतो बोलतो त्यांना समजवलं मी असं असं आहे ऐसा आहे बोल बोलला असं काय त्यानंतर त्यानंतर हां ते शिवा घ्या शिवा देत होते पाटणं एक मारत होता धमकी देत बोलतो दम दम्य तो बोल की ते काय ऐसे धमकी देत होते ते मुंबरा बंद करे का की गाण मे दमे काय ऐसे ते शिवा देत होते पाटणं मारत होते लई मारला मला शिव पण देत होते ते वर्णन हाय वेवर मी बोला गालीमध दो बोला। मी प्यार से बोल मी प्यारसे बोलणार तो प्यारसे बोलो बोल गालीमध बोल माफी माग माफी माग बोलतो म्हणून ठीक आहे बोला माफी माग गलती होई मुलती होईे तो माफ दो मुझे ऐसे बोलले ते पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर दाखल किती वेळ मी चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो चार तास चार तास बसवला मला नंतर माझी आई आली एक एक तासात आई आली आई पण तीन तास बाहेर थांबलेली आई पण रडत होती माझी बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहिती ते बोलतं केस केस डालो इस्क्युपर बोलतं त्या त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा तू चष्मॉल आहे ना त्यांनी कंप्लेंट तो ते, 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 ते बोलतोय इस्क्युपर केस डालो बोलतं काय माझ्या माझी आई घाबरली आहे पुढं जाऊन काय झालं मी अचानक मला काय असेल दवाखान्यात यायचं असेल मुंबईला काय झालं तर मी एकटा पडलो तिथे असं घाबर वाटतो ते धमक्या देतात मला तिथं गाड मी दमित व्हायचे शिव द्यायला लागलेलं लई शिवाय दिले मला काही धमकीचा फोन मेसेज वगैरे तुला हा आता नाही आलं पुढं जाऊन आला तर बघा त्यांच्यावरती काय दाखल केलंय का मला मला पण माहित नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये मी चार तास पोलीस स्टेशन मध्ये होतो व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय तो व्हिडिओ नेमकी कोणी काढला तो व्हिडिओ काढणार एक चष्मॉल होता तो एक अजून एक दोन चष्मॉल होते एक व्हिडिओ होता एक मला होत होता इधर त्यांनी कंप्लेंट केली पोलिसांनी मनसेच्या कार्यालयामध्ये काय अपेक्षा आहे तुम्ही खास धाव घेतली इकडे गाभर वाटे पुढं जाऊन काय झालं मी एकटा हाय मला जाय मुंबऱ्याला परत आलो काय असेल ते मारलं गिरलं मला घेऊन गेले कुठं मारला गिरला त्यामुळं तर, आ, तर, जी मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीमात बाबतीमध्ये आत्मानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत मुंबईतली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधच घ्यायला गेला होता तिथून तो फळं घ्यायला गेला फळं घेताना त्याने शंभर रुपये किलो फळं सांगितलं तो मला पन्नासला देणार का तो तो हिंदीत होता आपलं मराठीत बोलणं महाराष्ट्रात जात होतं तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला त्यानंतर तिथे असलेली काही मुसलमान मुलं ही जमायला लागली एक शंभर दिवशीचा मॉप जमला कॅमेरात त्यानेच आता रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील लेट लोकं करतात जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोप विकोपाला येईल कल्याणमध्ये घडलेली घटना ठाण्यात घडलेली घटना विदारमध्ये घडलेली घटना त्या सगळ्या घटना जर पाहाल मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना त्या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर एक सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतंय मुंबईतल्या घटनेनंतर याच्यावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केला याला पोलीस स्टेशनला नेलं पोलीस स्टेशनच्या बाहेर काही मुसलमान मुलं जमली आणि पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी केली का घोषणाबाजी करायची काय गरज होती तो मराठीत बोला सांगतो आहे त्याच्यावरनं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घोषणाबाजी करणार आणि त्याची घोषणाबाजी केली म्हणून या मुलाला आणि त्याच्या आईला चार चार तास पोलीस स्टेशनला जर तुम्ही बसवून ठेवणार असाल तर मला असं वाटतं मग महाराष्ट्रात ह्याच्या पुढे भाषिकवाद जर सुरू झाला तर कोणाला हे करायची गरज नाही आहे ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी करतात मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत हे वाढतील भविष्यात दारण ह्यांच्या हिमती वाढायला लागल्यात त्यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या नाही तर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल टाकला गेला आता संपूर्ण कुटुंबीय आहेत जे भयभीत आहे त्यांना देखील नाही आता त्यांच्यापाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे त्यांनी आता ह्याच्या पुढे आरे करावं आम्ही नाही कार्य केलं ना मुंबऱ्यात जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवतो शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणसं होतो ज्या वेळेला निवडणुका येतात मतदान करायची येतात तेव्हा आपला हा मराठी माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात त्यांच्या मुलांवर हल्ले होतात त्यांच्या मुलींवर हल्ले होतात त्यावेळेला त्यांच्या त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते मतदानाच्याच दिवशी पैसे खल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली मनसेचे दहा बारा आमदार निवडून आले तर पण हरकत नाही आम्ही मराठी माणसावर प्रेम करतो आम्ही मराठी माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि मराठी माणसांच्या पाठी आम्ही खंबेर उभे राहू सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोड आम्ही त्यांना जागेवरच तोडू हा आमचा शब्द आहे सर काळामध्ये अभिजात दर्जा जो आहे तो मराठी भाषेला मिळालेला आहे मात्र काय करणार साठायचं मराठी मराठी भाषा बोलण्यावरून त्याला कान पकडायला माझं आहे ते साठायचं आहे का आम्हाला जर तुम्ही आम्हाला मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिलात तर पुढे मराठीच्या विरोधात कोणी बोलत असेल तर कायदा करा की त्याच्यावर गुन्हा दाखल होईल त्या दिवशी त्या अभिजात भाषेचा आम्हाला फायदा आहे तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा द्याल आणि दुसऱ्या बाजूला आमच्यात लोकांना माराल तर कसं चालेल कायदा करा की मराठी माणसाला जर मार मा, मा वाईट बोललात किंवा मराठी भाषेबद्दल वाईट बोललात तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल तुम्हाला जेलला जावा जा लागेल ही भीती जोपर्यंत या लोकांच्या मनात बसत नाही ना तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी या महाराष्ट्रात घडत राहतील व्हिडिओ व्हायरल मला वाटतं की त्यांच्यावर गुन्हा जो दाखल झालेला आहे तो पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी करण्याचा गुन्हा दाखल झाला याला धमकावणं याला उचलून नेणं याला मारणं हा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आता संबंधित जे डी सी बी आहे त्यांच्याशी आम्ही या, या विषयावर बोलू पण मी पुन्हा सांगतो याच्यापुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा पण याच्यापुढे मी सरकारला विनंती करतो आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहातच त्याच्यासोबत तुम्ही मराठी बनात एक मराठी घरात तुम्ही जन्म घेतलेला आहे त्यामुळे तुमच्याच महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अशा प्रकारच्या घटना घडणार असतील तर ते योग्य नाही आहे याच्यावर चाप बसला पाहिजे या आणि त्याच्याबद्दल चाप बसण्यासाठी तुम्ही योग्य तो योग्य ते आदेश द्यावेत हा जो व्हिडिओ व्हायरल केला आहे एखाद्या पाहिला तर मराठी माणसाला आणि राज ठाकरेला चॅलेंज हा व्हिडिओ व्हायरल केला हो राज ठाकरेंना चॅलेंज द्यायची कोणाच्या बाप्पाच्यात हिंबत नाही हो अजून आम्ही रस्त्यावर उतरलो नाही यांना घरात घुसून घुसून मारू ही ही आजच्या गोष्टी घडतात ना याला जबाबदार फक्त मराठी माणूस आहे हा स्वतःला बुद्धिजीवी खूप हुशार जो समजणारा मराठी माणूस आहे ना तो त्याला जबाबदार आहे ज्या दिवशी यांना ट्रेनमध्ये जाताना मारतील ज्या दिवशी यांना चौकात मारतील ज्या दिवशी यांना घरात मच्छी बनवली किंवा मटण बनवलं म्हणून मारतील ना त्या दिवशी यांना कळेल राज ठाकरेंना चॅलेंज करायची या महाराष्ट्रात कोणाची हिंमत आणि कोली कोणी केली तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार राज ठाकरे आता त्याला मनसेची सुरक्षा मिळालेली पोलिसांची मला मी तुम्हाला सांगतो याला मनसेची सुरक्षा मिळाली कॅमेरात कोण कोण आम्ही पाहिलेले ज्याला हात लागला तर त्यांना पण हात लागणार ते काय मुंबईच्या बाहेर पडणार नाहीत का ज्या दिवशी भेटतील आमच्या रेडीएस मध्ये त्या दिवशी त्यांना ते आमच्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल राज ठाकरेंशी या संदर्भात काही चर्चा झाली नाही जी अजून याबद्दल काही चर्चा झालेली नाही पण मला खात्री आहे की जी आमची भूमिका आहे ती सन्माननीय राजसाहेबांची भूमिका असते आणि पोलीस ठिकाणी पत्र व्यवहार करणार आहोत आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन भेट देणार आहोत आम्ही आम्ही डीसी जाऊन भेट देणार आहोत आणि डीसी विनंती करणार आहोत की या ज्या घटना ठाणे जिल्ह्यात प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात घडतात सन्माननीय राजसाहेबांनी मागे म्हटलं होतं तुम्ही ते साहेबांना गांभीर्याने महाराष्ट्रात तसं लोक ते काय बोलतात ते गांभीर्याने घेत नाहीत आणि कालांतराने त्यांना कळत साहेब जे म्हणत होते ना एवढे दिवस की ठाणे हा एकमेव अशी असा जिल्हा आहे जिथे सात महानगरपालिका झाल्या ती लोकं आलेली कोण आहेत ही तीच लोक आहेत जी बाहेरनं आली आहेत आणि तीच लोक आहेत जी आता दात दाखवत आहेत आपल्याला ती तीच माणसं आहेत सगळी जी बाहेरून आलेली आहेत ज्यांनी या सात महानगरपालिका केल्या आणि आता तेच आम्हाला दात दाखवत आहेत आणि आपला मराठी माणूस त्यांच्याकडे बघतोय डोळे उघडे करून कैसे हो भैया बोलत तो माझी विनंती आहे या सगळ्यांना की आता तरी एकत्र एक तर या मतदान झालं आता तुम्हाला आम्हाला काय मतदान करायचं नव्हतं ते तुम्ही केलंत पण आता स्वतःसाठी एकत्र या नाही तर चौकात मार खाल्ल्याच्या नंतर मनसेकडे येऊ नका मला असं वाटतं की आजचा विषय हा मरा आमच्या मराठी माणसांवर झालेल्या हल्ल्याचा आहे होत सतत होत चाललेल्या हल्ल्याचा आहे सो याच्या बाबतीत आज बोलणं गरजेचं आहे पुढचा विषय आमचे पक्षाचे नेते मांडतील